कार्यकर्त्याची एक मनीषा असती, तशी माझी एक मनीषा आहे, 100% आहे. मी काय त्याच्यामध्ये वावगं नाही, पण पक्ष जो काय निर्णय घेईल तिथून पुढे आपण पक्ष निश्चित मला संधी देईल असा विश्वास मला या ठिकाणी वाटतो. आम्ही चंद्रकांत दादांचं त्या ठिकाणी मागच्या निवडणुकीमध्ये सुद्धा मोठ्या संख्येने त्यांना मताधिक्य देण्याचा माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी प्रयत्न केलेला आहे. एक कार्यकर्ता म्हणून एक कार्यकर्त्याला आणि जनतेचा कल म्हणून एक जनतेतील मत म्हणून जनतेचं मत ऐकून त्या ठिकाणी मला संधी देईल असं मला वाटतं. भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून निश्चितपणे कुठल्याही कार्यकर्त्याला वाटतं की आपण एक पाऊल पुढे जावं. आता ज्या स्टेजवर आहोत आपण, ते प्रत्येक राजकीय कार्यकर्त्याची एक मनीषा असती, तशी माझी एक मनीषा आहे, 100% आहे. मी काय त्याच्यामध्ये वावगं नाही, पण पक्ष जो काय निर्णय घेईल तिथून पुढे आपण पक्ष निश्चित मला संधी देईल असा विश्वास मला या ठिकाणी वाटतो. चंद्रकांत दादा पाटील आमचे नेते आहेत, महाराष्ट्रातले भारतीय जनता पक्षाचे ते ज्येष्ठ नेते आहेत. आम्ही चंद्रकांत दादांचं त्या ठिकाणी मागच्या निवडणुकीमध्ये सुद्धा मोठ्या संख्येने त्यांना मताधिक्य देण्याचा माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी प्रयत्न केलेला आहे. निश्चितपणे भारतीय जनता पक्ष न्याय देणारा पक्ष आहे. शेवटी जो कॅन्डिडेट निवडून येऊ शकतो त्या धर्तीवरती पक्ष विचार करेल. निश्चितपणे मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पक्ष एक कार्यकर्ता म्हणून एक कार्यकर्त्याला आणि जनतेचा कल म्हणून एक जनतेतील मत म्हणून जनतेचं मत ऐकून त्या ठिकाणी मला संधी देईल असं मला वाटतं. खरं तर शक्ती प्रदर्शन करण्याची माझ्यासारख्या कार्यकर्त्याला गरज नाही. माझी शक्ती भारतीय जनता पक्षाला माहिती आहे, कोथरूड मतदारसंघातील जनतेला माहीत आहे, त्यामुळे शक्ती प्रदर्शन मुळीच म्हणू शकत नाही. असे कार्यक्रम मी मागील अनेक वर्षांपासून करतो आहे, पण एक कार्यकर्ता म्हणून निश्चितपणे भारतीय जनता पक्षाचा मी इच्छुक उमेदवार आहे. भारतीय जनता पक्षाकडे निश्चितपणे मी एक कार्यकर्ता म्हणून आणि पक्षाच्या चौकटीत मी आता जे काही सर्व पक्षाचे नियम पाळून काम करत आहे, कार्यकर्ता आणि पक्ष वाढवणं, पक्षाचं चिन्ह जनतेपर्यंत पोहोचवणं हे काही त्याच्यामध्ये काही वाईट गोष्ट नाही. मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पक्ष एक निवडून येणारा उमेदवार म्हणून निश्चितपणे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला संधी दिली अशी मला आशा आहे. संधी दिली नाही तर त्यावरचा निर्णय भारतीय जनता पक्षाची भूमिका पाहून घेतला जाईल. आता हे बोलणं योग्य नाहीये.